है तूही माता तूही पिता है तू ही माता तू ही पिता है तू तूही तो हराधा कश का स्वामी तू अन्तर्यामि सबका स्वामी तू अन्तर्यामि सबका स्वामी तू अन्तर्यामि

तु ही जगदाता विश्व विदाता ही जगदाता विश्व विदाता ही जगदाता विश्व विदाता ही जगदाता विश्व विदाता ही सुबह तूही शाम ए आशा तेरा मेरा, तेरा मेरा। तू अंतर सबका स्वामी तू अंतर सबका स्वामी तू अंतर सबका स्वामी दलयामि सङ्गा स्वामी तेरे में चारो ध तेरा मेरा बिगाड़े तू, तू ही सवारे तू ही बिगाड़े से पूरि बिगाडे पूरि जग के सार तेरा तेरा जगदा विश्व विधाता जगदाता विष्ण विदाता जगदाता विष्वविदाता तुझी जगदाता विष्वविदाता है ही माता तू ही पिता है तू ही हराधा कश सबका स्वामी तू अंतर्यामी सबका स्वामी तू अंतरयामी सबका स्वामी तू अंतर्यामी सबका स्वामी ते संजय चौधरी व वन विभाग यांच्या यांनी आत्माराम पाटील राहणार मानेगाव यांच्या शेतामध्ये विद्युत तारेचा धक्का लागून वानर प्रजातीचे माकड मृत्युमुखी आढळून आले होते सदरील घटनेची प्रथमदर्शी पाहणी करून माकडाचे शवविच्छेदन करण्यात आले व अंत्यविधीच्या सूचना फॉरेस्ट डिपार्टमेंटला देण्यात आल्या मानेगाव शहरामध्ये सोनू रतिराम पाटील यांच्या शेतामध्ये माकड मृत झालेलं होतं बी एन पाटील वनरक्षक हातावा नमस्कार मंडळी आज आपल्या गावामध्ये मानेगाव शिवरामध्ये विद्युत तारेचा शॉक लागून खाली पडून एक माकड मृत झालेला आहे त्या बाबतीत पोलीस पाटील कोथडी यांनी आम्हाला संपर्क साधला असता त्याप्रमाणे आम्ही सकाळीच येऊन घटनास्थळी येऊन सगळी पाहणी केली असता माकड मृत झालेला आहे वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केल्यानंतर शासकीय नियमाप्रमाणे आम्ही त्याचा अंतविधी केला असे नेहमीप्रमाणे रात्री शेतावर कपाशी भरण्यासाठी मी आणि कोथडीचे शंकर चौधरी हे आम्ही रात्रभर शेतात होतो सकाळी घरी निघताना सहा वाजेच्या आज सहा वाजेच्या सुमारास मानेगावचे उपसरपंच सोनुभाऊ पाटील यांच्या शेताजवळ बांधावर एक माकड जखमी अवस्थेत आम्हाला दिसलं आम्ही ते दिसल्यानंतर त्याच्याजवळ गेलो पाणी त्याला पाणी पाजलं त्यानंतर वैद्यकीय अधिकारी जावरेदादा नंतर आपले जावरे वनरक्षक बी एन पाटील साहेब गरजाळे साहेब आणि तसे सर्व मानेगावचे गावकरी लोक यांच्या उपस्थितीमध्ये मृत घोषित केल्यानंतर आपले कोथडीचे ब्राह्मण याच्या विधिवत पूजा करून शासकीय इतिहास त्याचा अंतिम संस्कार आम्ही सर्वांनी केलेला आहे त्या माकडाच्या आत्म्यास शांती लाभो हो, अशी आम्ही सर्व परिसरातून जय